हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आपण बघत आहोत इयत्ता आठवी NMMSची परीक्षेची तयारी. तर पहा, 2025चं आहे हे पुस्तक, पेपर 1 बुद्धिमत्ता चाचणी. पहिला चॅप्टर आपण सुरू केलं होतं. तर पहा, आपण पहिल्या चॅप्टरमधला जो स्वाध्याय आहे, स्वाध्यायमधले याच्यातले 5 प्रश्न आपण सॉल्व केले होतो मित्रांनो. याच्यानंतरचे प्रश्न आपल्याला इथं सॉल्व करायचे आहेत. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 काय म्हणतो, इंग्रजी अक्षरमालेत शेवटची 10 अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून 19वे अक्षर कोणते? तर पहा, इथं मी तुम्हाला एक हेच प्रश्न इथं लिहिलेला आहे, तो प्रश्न मी पेजवरचा दाखवतो. 6 नंबरचा प्रश्न काय म्हणतो, इंग्रजी अक्षरमालेत शेवटची 10 अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून 19वे अक्षर कोणते? इंग्रजी अक्षरमाला आहे त्याच्यामधले 10 अक्षरे, शेवटची 10 अक्षरे कसे लिहायचे आपल्याला उलट क्रमाने. म्हणजेच पहा मित्रांनो, ही इंग्रजी अक्षरमाला आहे, ह्याच्यामधले जे शेवटचे 10 अक्षर आहेत, शेवटचे म्हणजे काय, आपण शेवटीपासून घेऊ, हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे एवढेच, हे 10च अक्षरं काय करायचे आपल्याला उलट क्रमाने लिहायचे आहेत. इथून पहा, सरळ कसं असतात, हे क्यूपासून सुरुवात झाली शेवटचे 10 अक्षरे, पण आपल्याला उलट लिहायचं आहे, झड इथं लिहायचं आहे, नंतर वाय हे उलट्या क्रमाने लिहायचं आहे. इकडले जे अक्षर आहेत ते तसंच ठेवायचे आहेत. समजा आता इकडला अक्षर पी आहे, ह्या पीला आपण असंच ठेवू आणि इकडले सुद्धा सर्व काय करूया, असंच ठेवूया आपण. फक्त हे पी इथं मी लिहिणार खाली, हे तसेच लिहायचे आहेत आपल्याला इकडले पाठीमागले, फक्त हे 10 अक्षरं उलट लिहायचे आहेत. म्हणजेच झड इथं आहे ना, मग इथं झड लिहायचं आपल्याला, त्याच्यानंतर काय लिहायचं आहे, वाय लिहायचं आहे, त्याच्यानंतर एक्स लिहायचं आहे, नंतर काय तो डब्ल्यू आहे, त्याच्यानंतर व्ही आहे, त्याच्यानंतर यू आहे, त्याच्यानंतर टी आहे, त्याच्यानंतर एस आहे, त्याच्यानंतर आर आहे, त्याच्यानंतर क्यू आहे. हे क्यूपर्यंत 10 अक्षर आपण उलटे लिहिलो. किती लिहिलो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अक्षर उलटे लिहिलो. हा बी इथलाच आहे. तर असं लिहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की तर डावीकडून 19वे अक्षर कोणते, डावी आणि उजवी. तर पहा, आता हे अक्षर आपल्याला काय करायचे आहेत, हे जे 10 अक्षर आहेत ते आपल्याला विचारात घ्यायचे नाहीत. आता हे अक्षर आपण उलटे लिहिलं, ह्या पीपासून इथूनच बघायचं. आता हे अक्षर आहेत आपले. आता तर आपल्याला डावीकडून बघायचं आहे. तर पहा, तुम्ही जर इकडून बघितला असा तर ही झाली आपली उजवी, तुम्हाला पहिलंसुद्धा सांगितलं हे उजवी. आणि तुम्ही जर असं मोजत असाल असा तर ही झाली आपली डावी बाजू, ही झाली डावी. मग आपल्याला कुकडून मोजायचं आहे, इकडून मोजायचं आहे काय, नाही, उजवीकडून नाही, आपल्याला विचारले त्यांनी डावीकडून, म्हणजे आपल्याला इकडून मोजावं लागेल. ते बी कितवा नंबरचं, 19वं. पहा आपण मोजूया. तर पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, हे 15 आलं, हे पी 1 16. मग क्यू घ्यायचं काय, नाही, ही लाईन आहे आपली. आता 16 झालं, 17 18 19, 19ला कोण येत आहे, एक्स येत आहे. मग 19 क्रमांकाला कोण आहे, एक्स आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 2मध्ये एक्स आहे. ऑप्शन नंबर 2 आपलं हे बरोबर आहे. फक्त काय करायचं आहे, शेवटचे 10 अक्षरं उलट क्रमाने लिहायचे आहेत. हे झेडपासून इथं सुरुवात करायची आहे. हा बी इथलाच आहे, मग हे खाली लिहिलं मी, फक्त याला सोडून टाकायचं आपला. याच्यानंतरचा प्रश्न, इंग्रजी अक्षरमालेत विषम क्रमांकांची अक्षरे गाळली तर उजवीकडून 10वे अक्षर कोणते? आता इंग्रजी अक्षरमाला आहे त्याच्यामधले विषम क्रमांकाची अक्षरे काय करायचे आपल्याला, गाळायचे आहेत, म्हणजे काढून टाकायचे आहेत, फक्त समक्रमांकांचे घ्यायचे आहेत. उदाहरणामध्ये पहा, मी तुम्हाला इथं लिहून ठेवलेलं आहे कसं गाळायचे विषम क्रमांकांची अक्षरे. तर आता हे ABCD आहे, हे एक विषम आहे, हे दोन सम आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, सम घ्यायचं आहे, आपल्याला सम घ्यायचं आहे, विषम गाळायचं आहे, म्हणजे हे ए घ्यायचं नाही, 3 कसं आहे विषम आहे, सी घ्यायचं नाही, डी कसं आहे आपल्याकडे सम आहे, सम घ्यायचं आहे आपल्याला, विषम काढायचं आहे म्हणजे विषम 5 आहे म्हणजे हे ई घ्यायचं नाही, 6 सम आहे, 7 विषम आहे, हे जीला घ्यायचं नाही. म्हणजे कोणकोणते घ्यायचं आपण, बी घ्यायचं, डी घ्यायचं, सम आहे, 6 सुद्धा एफ येतो आपला सम आहे, 8 सुद्धा सम आहे, एच सुद्धा घ्यायचं, अशा प्रकारे आपल्याला घ्यायचे आहे. तर पहा इथं मी लिहून ठेवलेले आहे. तर विषम क्रमांकाचे अक्षरे गाळून तयार होणारी अक्षरमाला. तर पहा बी घेतलो मी, बी कारण 2 नंबरला येतो, 2 नंबर काय आपला समसंख्या आहे. डी किती नंबरला येतो, 4 नंबरला येतो, हा काय समसंख्या. एफ किती नंबरला येतो पहा, 6 नंबरला येतो, म्हणून समसंख्या आहे, विषम संख्येचे घेतलो नाही आपण. तर प्रश्न काय विचारलेला आहे, तर इथं उजवीकडून 10वे अक्षर कोणते? उजवीकडून म्हटलं, आताच सांगितलं मी तुम्हाला, तुम्ही जर इकडून मोजत असाल तर उजवं, इकडून मोजत असाल तर डावं, इथं आहे पहा. असं जर मोजत असाल आपण, हे इकडून जर मोजत असाल असं, तर हे काय झालं आपलं उजवं झालं, हे काय झालं उजवी. आणि तुम्ही असं जर मोजत आला तर असं ह्या बाणावरून, तर हे काय झालं आपलं डावं झालं, हे डावी बाजू. तर आपल्याला विचारलं त्यांनी उजवी, म्हणजे आपल्याला इकडून मोजायचं आहे, कितीपर्यंत जायचं आहे, 10पर्यंत. तर पहा 10पर्यंत जाऊ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 नंबरला कोण येत आहे, एच येत आहे. मग ऑप्शन नंबर 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा आठवा प्रश्न बघूया. आता आठवा प्रश्न काय म्हटलेला आहे, तो आठवा प्रश्न थोडा वेगळा आहे. आठवा प्रश्न विचारलं, 8 ते 10साठी सूचना दिलेल्या आहेत. 8 आणि 10पर्यंत आपल्याला सूचना आहे की ए ते झेड ही अक्षर इंग्रजी अक्षरमाला एला 1, बीला 3 घ्यायचं आहे, सीला डी घ्यायचं आहे, आणि सीला 5 घ्यायचं आहे, डीला 7 घ्यायचं आहे. याप्रमाणे लिहिली तर पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. 8 ते 10पर्यंतचे प्रश्न सोडायचे आहेत, म्हणजे आपल्याला विषम संख्या घ्यायची आहेत. याच्यामध्ये सुद्धा काय विषम संख्या किंवा 2 2चा फरक, 1 घेतलं तर 2 सोडून टाकायचं, 3 घ्यायचं, 3 घेतलं तर 4 1 सोडून टाकायचं, 5 घ्यायचं, 5 आणि 2मध्ये 2चा फरक नाही, 2 2 फरक. म्हणजे इंग्रजी अक्षरमाला आपल्याला कशी मांडून घ्यायचे, मी इथं मांडलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. इंग्रजी माला अक्षरमाला आपल्याला अशी मांडायची आहे. तर पहा असे, तर पहा पहिले स्टार्टला आपण 1 घेतलो, नंतर 3, हे 2 2चा फरक म्हणजे सगळं विषम संख्या असं घ्यायचं आहे. तर आता याच्यावर प्रश्न विचारलेत आपला, प्रश्न काय विचारले आपण बघूया. तर त्याच्यामधला पहा, त्याच्यातला जो पहिला प्रश्न आहे आपला 29वा, हे आठवा प्रश्न, 29वे व 37वे अक्षराच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? 29वं आणि 37वं ह्याच्या मधोमध येणारं अक्षर कोणतं म्हटलेलं आहे. आपण बघूया 29वं अक्षर कुठं आहे आपल्याकडे, इथं आहे पहा 29वं, हे 29वं अक्षर ओ आहे याच्यापासून. आणि 37वं कुठं आहे आपल्याकडे, हा 37वं अक्षर हे यस यस आहे. आणि 29वं काय आहे, ओ आहे. यांच्या मधोमध, यांच्या मधोमध म्हणजे पहा मित्रांनो, यांच्या मधोमध, तर यांच्या मधोमध कोण आहे, 31 आहे का नाही, 35 आहे का नाही. तर पहा याच्यानंतर 35 आहे, इकडे एक अक्षर सुटलं, इथे 31 एक अक्षर सुटलं, तर सेंटरमध्ये कोण आहे आपला, क्यू आहे. कोण आहे, क्यू. म्हणजे मधोमध येणारं अक्षर कोणतं आहे, क्यू आहे. एसपासून बी 2 नंबरला आहे, ओपासून बी 2 नंबरला क्यू आहे. क्यू हे मधोमध येणारं अक्षर आहे. कोणाकोणाचं, 29 आणि 37, 29 व 37 या अक्षराच्या मधोमध कोण येत आहे, क्यू. म्हणजेच ऑप्शन नंबर 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा आपल्याला ह्याच ABC ह्याच सिरियलनं आपल्याला पुढचे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. कितवा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे, 9वा. आता आपण 9वा प्रश्न बघूया. 9वा प्रश्न काय म्हटलं आहे पहा मित्रांनो, मी इथे लिहून ठेवलेलं आहे पेजेसवर तुम्हाला इथे सॉल्व्ह करून दाखवण्यासाठी. 9वा विचारलेला आहे, 39वे, 27वे, 11वे व 29वे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर आपल्याला काय करायचं, पहिलं 39वं अक्षर घ्यायचं. 39वं अक्षर कुठं आहे, इथं आहे पहा. 39वं अक्षर काय, टी आहे. 39वं अक्षर पहिलं काय आहे आपल्याकडे, टी आहे. त्याच्यानंतरचा 27वं अक्षर, तर पहा कुठं, इथं आहे, एन आहे. 27वं अक्षर काय आपल्याकडे, एन आहे, मी एन घेतलेला आहे. त्याच्यानंतर 11वं अक्षर कुठं आहे, तर पहा 11वं एफ आहे, आपण इथं एफ घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे 29वे अक्षर, 29वं कुठं आहे, इथं आहे बघा ओ आहे, तर ओ आहे. तर याच्यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो, मला याला बनवायचा अर्थपूर्ण शब्द, तर याच्यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द होतो पहा मित्रांनो, FONT, font. Font हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. ऑप्शन नंबर 2 ह्याचं बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा आपलं 10वं प्रश्न, 10वं प्रश्नसुद्धा आपल्याला ह्याच्यातूनच घ्यायचा आहे. तर यांनी काय सांगितलं इथं, OEYNT या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा कोणता क्रमांक कोणता आहे, याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो. आता मला सांगा ONYNT याच्यापासून NT नाही, हे जे आहे, याच्यापासून कोणता अक्षर तयार होतो, एन्जॉय होतो. पहा मित्रांनो हे जे आहे, जे टी नाही, हा जे आहे, जे. तर कोणता होतो, आपण सुरुवातीला जर आपण ई लिहिलो, त्याच्यानंतर एन लिहिलो, त्याच्यानंतर जे लिहिलो, त्याच्यानंतर ओ लिहिलो, नंतर वाय लिहिलो, कोणता अक्षर झालं, एन्जॉय. एन्जॉय हा शब्द तयार झालेला आहे. तर आपल्याला विचारले तर त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक कोणता येईल. मधोमध कोणता आहे, इकडं 2 आहेत आणि इकडं 2 आहेत, मध्ये कोण आहे आपला, जे आहे. मग जेचा क्रमांक ह्याच्यामध्ये शोधायचा आपला, जे कुठं आहे आपला, इथं आहे. जेचा क्रमांक किती आहे, जेचा क्रमांक इथं दिलेला आहे 19, 19. मग ऑप्शनमध्ये 19 आहे का, आहे, 1 नंबरमध्ये 19 आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा विचारलेला आहे 11वा प्रश्न, आपल्या ह्याच्यातच सोडवायचं आहे, सॉरी ह्याच्यात सोडवायचं नाही, त्यांनी किती विचारलं त्याच्यामध्ये 8 ते 10, म्हणजे ही जी ABCD आहे आपली संपली. आता 11वा प्रश्न वेगळा आहे, 11वा प्रश्न बघूया. 11वा प्रश्न काय म्हणलं, इंग्रजी अक्षरमालिकेतील एचपासून एमपर्यंतच्या अक्षराच्या अनुक्रमांकांची बेरीज ही एपासून एफपर्यंतच्या अक्षराच्या अनुक्रमांकाच्या बेरीजेच्या किती पट आहे. म्हणजे एचपासून एमपर्यंत यांची बेरीज बघायची आपल्याला, एचपासून एमपर्यंत पाहूया आपण एचपासून एम. आता पहा इथं एच आहे, एचपासून कुठपर्यंत, एमपर्यंत ह्या अक्षरांची बेरीज, ह्या अक्षरांची बेरीज. तर पहा एचपासून ह्या अक्षरांची बेरीज म्हणजे हे 13, हे 12, 10, हे 11, 10, 9, 8 यांची बेरीज. जर यांची तुम्ही जर बेरीज केलात तर यांची बेरीज पहा आपण करूया. सुरुवातीला आपण 13 लिहूया, सुरुवातीला किती लिहू 13, त्याच्यानंतर लिहू आपण 12, त्याच्यानंतर लिहू 11, त्याच्यानंतर लिहू आपण 10, त्याच्यानंतर 9, त्याच्यानंतर 8 हे लिहिलो आपण. यांची बेरीज करू आपण तर किती होते पहा मित्रांनो, हे 5, 5 आणि हे एक याच्या एक जर याच्यात टाकलो 10, 15, 15 15 8 किती होतात 23 होतात. 15 8 झाले आपले, 15 8 23चे 3, हातच्याला किती झाले 2, मग हे 2 3 4 5 6, मग यांची बेरीज किती आली 63 आली. यांची बेरीज आली सर्वांची 63. अजून काय विचारलं, एपासून एफ. आता एपासून एफ, एपासून ते एफपर्यंतची बेरीज करायची आहे. तर एफपर्यंतची बेरीज किती होते मला सांगा. हे बघा हे किती झाले, हे 6 4 10, 10 10 15, 15 15 आणि हे 5 20, 21, ह्यांची बेरीज किती झाली आपल्याला 21 झाली. म्हणजे ही बेरीज 21 आहे, ही बेरीज 63 आहे, इथं आहे 63, ही बेरीज 63 आहे. तर ही जे एचपासून एम आहे ह्यांची जे बेरीज आहे याच्यापेक्षा किती पट आहे म्हणले, तर आता पहा जर तुम्ही 21ला जर 3 पट केला तर 63 येतो. म्हणजेच कसं 21 गुणिले जर 3 केलात तुम्ही किती येतो, 3 1 3, 3 दुने 6, म्हणजे 63 येते. म्हणजे किती पट करावं लागेल आपल्याला, 3 करावं लागेल. म्हणजेच ऑप्शनमध्ये 3 पट आहे का, आहे, म्हणजेच किती पट आहे 3 पट ह्याचं उत्तर येतो. आता याच्यानंतरचं बघूया आपण 12वा प्रश्न. आता 12वा प्रश्न काय म्हटलं बघूया आपण, इथं वाचून बघूया. 12वा प्रश्न कोणता दिलेला आहे आपल्याला, तर पहा इथं 12वा प्रश्न दिलेला आहे आपल्याला. व्यवस्थित थोडं ब्लर झालेलं आहे, आपण चेक करूया. तर पहा इथं आहे 12वा प्रश्न आपला. 12वा प्रश्नसुद्धा मी पेजवर लिहिलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे मित्र कोणी असतील तर त्यांना शेअरसुद्धा करा, म्हणजे आपलं चॅनल थोडं मोठं झालं, सबस्क्रायबर जास्त वाढले तर मलासुद्धा शिकवण्यामध्ये थोडं इंटरेस्ट येईल आणि तुम्हालासुद्धा काय होतील गणिताचा ह्या फायदा होईल मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. याच्यानंतरचा आपण बघूया 12वा प्रश्न. तर पहा मित्रांनो 12वा प्रश्न इथं आहे, मी लिहिलेला आहे इथं. काय म्हणतो 12वा प्रश्न, अक्षरमालेतील, एक मिनटं थांबा, तर पहा, 12वा प्रश्न काय म्हटलं, अक्षरमालेतील सुरुवातीपासून 1, 3, 5, 12, 19 या क्रमांकावर असलेल्या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर कोणते? म्हणजे आपल्याला 1, 3, 5, 12 ह्यांच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि त्या शब्दातील डावीकडून चौथं अक्षर कोणतं आहे विचारायचं आहे. तर फक्त 19पर्यंतच आहे, म्हणून मी तुम्हाला ABCD तर 19पर्यंत लिहिलं आहे. कोणते कोणते अक्षर घ्यायचं आहे? ए नंबरचं घ्यायचं आहे, 1 नंबरचं घ्यायचं आहे. 1 नंबरचं कोण आहे आपलं? ए आहे, मग मी तुम्हाला ए घेतलं. त्याच्यानंतर 3 नंबरचं घ्यायचं आहे, 3 नंबरला कोण आहे? सी आहे, मग इथं काय घेतलं आपण? सी घेतलं. नंतर 5 नंबर, 5 नंबरला कोण आहे? ई आहे, मग आपण काय घेतलं इथं? ई घेतलं. तर पहा, त्याच्यानंतर पहा कोणता नंबर आहे, 5 झाल्यानंतर 12 आहे, 12 नंबरला कोण आहे? एल आहे, मग आपण काय घेतलं इथं? एल घेतलं. त्याच्यानंतर कोण आहे? 19, 19 नंबरवर किती आहे? एस आहे. तर आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर कोणता शब्द तयार होतो, तर तुम्हाला ह्याचा शब्द अर्थपूर्ण शब्द काय करायचा आहे, तयार करायचा आहे. तर आता मला सांगा ACEL याच्यामध्ये कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर आपण लिहूया, आपण अर्थपूर्ण स्केल शब्द हा आपला काय तयार होतो. सुरुवातीला एस लिहिलो आपण, नंतर लिहिलो आपण सी, नंतर लिहिलो आपण स्केल हा शब्द तयार होतो. ह्याच्यामध्ये सी झाल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे स्केलची स्पेलिंग.